मित्रांनो, पाहू शकतात अ, ज्यांच्या नावाने हा नंदी पलतो त्या पोलीस बैलाचे मालक या ठिकाणी आले. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मैदानाचं नियोजन काय सांगाल, काय झालं नियोजन?
नियोजन आता कसं आहे का, आदात वासराव गाडी जुळली ती.
हम्म, हम्म.
एक एक आदात दा- दाखवून होती गाडी, बैल आपलं अंधारात होते.
अ, पहिऱ्या म- बॅनरवरती जमली गाडी?
हा, बॅनरवर जमली ती, दोन दिवस पहिलीच गाडी जमली ती.
अ, आज अ, गाडी तर छान हाकलली, सोडणारे कोण होते आणि कशी झाली सुट्टी कालना?
सुट्टी मेकर आमचा सुट्टी बिट्टी एकदम व्यवस्थित झाली. आमचा सुट्टी मेकर केशव दादा सुट्टी अ, पोलीसची सुट्टी केशव दादा यांनी केली.
हम्म, हम्म.
आणि समोरच्या वासराची मला वाटतं त्यांचा कोणीतरी मा- सुट्टी मेकर होता.
हां, अ, पैऱ्याचं नियोजन कसा काय तुमचा ठरला?
पायऱ्याचं नियोजन असं, ते रुपेश शेठचा फोन आला मला, दादा बोलतो मी बैल बोलतो मला पोलीस पाहिजे, बोलतो वासरावर गाडी मी जमवतो, बॅनर सोडतो मी आणि एक वासरावर आपल्या आदत वासरावर गाडी जुलवतो. मी बोललो ठीक आहे, जुलवा तुम्ही, देतो मी पायऱ्या तुम्हाला पोलीस.
अ, मी आताच ना नानांची थोडी मुलाखत घेतली. अ, नाना बोलले का आम्हाला एक दीड महिने थोडा पोलीससाठी झटायला लागला पैऱ्यासाठी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही ना, आम्हाला भरपूर झटायला लागला, कारण पोलीस अ, थोडासा ब- रिवास आला कसा ते आजारपणात होता तो, जवळजवळ दीड महिना त्याने आजारात घालवला. आम्ही पायऱ्यासाठी भरपूर लोकांना फोन करायचे, पण समोरचं काय सांगायचा, दोन मैदान पायरा झाले, तीन मैदान झाले, नंतर आपण गाडी पळू, असंच म्हणजे आम्हाला पायरेवाले समोरचे पायरं देत नव्हते. पण आमचा योगायोग आला त्या दिवशी दगडू शेटवाल्याला मी असंच कॉल केला खिडकालीच्या अड्ड्यासाठी. मी बोललो त्यांना बैल बोललो आपल्याला पाहिजे पोलीसमध्ये, तर ते बोलले ठीक आहे बैल बोलतो आपण करू, प पायरा देतो तुम्हाला, आपण गाडी पळूया.
आता कुठपर्यंत रिकव्हरी झाली आहे पोलीसची?
पोलीस आता जवळजवळ मला माझ्या हिशोबात तर बैल नव्याण्णव टक्के बैल आता एकदम रुडिंगला आहे. आता त्याचा काय म्हणजे बोलायलाच नको म्हणजे.
अ, मी नानांना मैदानाची पण अपडेट विचारली, मैदान बोलतात एकवीस आणि एकतीसची तारीख घेतलेली, काय सांगाल तुम्ही?
हो, एकवीस तारीख आणि एकतीस तारीख आपण डिक्लेअर केली आहे. तरी बघू, ज्या त्याच्या पहिले आपण प्रयत्न करू, जर एखादा मैदान झाला तर, नाहीतर एकवीस आणि एक एकवीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर तर आमचं सालाबादप्रमाणेच असं बोनिवलीचं मैदान गुढीपाडव्याचा, ते मैदानात आपली म्हणजे आमचं नियोजन आहेच.
अ, अजून ना तुमच्या मागं मी कधी मोठाली माणसं कधीच बघितली नाही, एक तुम्ही आणि तुमचे भाऊबंद असेल, बाकी सगळी बारीक पोरांची टीम घेऊन चालता तुम्ही.
नाही, सगळं आपले सगळी नवतरुण टीमच आहे आपल्याबरोबर आणि त्यांचाच आम्हाला चांगला सहकार्य आहे नक्कीच.
अ, दीड महिने पोलीससाठी त्यांनी जाम मेहनत घेतली हो.
पोलीससाठी त्यांची चांगली मेहनत आहे आणि पो पोरं एकदम आवर्जून पोलीसचा जिथं पण पोलीसचा काय असेल तिथं ते आवर्जून त्याच्यासाठी म्हणजे भरपूर मेहनत घेतात.
अ, आज बऱ्याच दिवसांनी गुलाल झाला आहे, का आनंद आहे मैदानात?
आता आमचा भाचा आहे हर्षद मुंडे, याच्या वाढदिवसामुळे त्याला गिफ्ट दिलेलं आहे पोलिसनी.
<laughs> अ, चालेल दादा, तुम्हाला आणखी काय अपडेट द्यायचे का?
नाही, नक्की नंतर देऊ, अजून आम्हाला एक गाडी करायची आहे, नंतर आपण बोलू निवांत.
चालेल चालेल.
टेम्पो टाकलो या.